सगळ्या रोगाच्या उद्भवाचं कार्बन हा एकच घटक संपूर्ण रोगाचा जनक आहे. आपल्या रक्तात भटकणारा अवांतर आणि अतिरिक्त कार्बन एकमेव कारण आहे. मग कुठलाही असाध्य रोग असू द्या, कर्करोग, हार्ट अटॅक, कोलेस्ट्रॉल फॉर्मेशन किंवा मधुमेह किंवा आणखीन कोणता शारीरिक रोग असला तरी सुद्धा सर्व रोगाचा जनक कार्बन आहे. या कार्बनला काढण्यासाठी काय उपाय करावा लागतो पूर्ण प्राणायाम प्रकरणामध्ये सविस्तरपणे सांगितलेला आहे.
आपण मधुमेहाने ग्रस्त असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे, तो संपूर्णपणे पाहावा.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीमत् सद्गुरु चरणारविंदाभ्यां नमः. श्रीमत् कुलदेवतायै नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वराः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
बालाघाट चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करावे.
देहसंवर्धन आणि विज्ञान असाध्य रोगावर युट्यूब शृंखलेवर चालू असलेला आपला हा जो विषय आहे म्हणजे सहाव्या प्रकरणातील या सातव्या भागाला आपण या ठिकाणी आता प्रारंभ करत आहोत. यामध्ये मधुमेह नावाचा जो रोग आहे याविषयी संकलित केलेली आपण माहिती मांडण्याचा प्रयत्न करत आहे. आता मधुमेह म्हणजेच डायबेटीज, रक्तातील ग्लुकोजची साखरेची पातळी जागतिक स्वास्थ्य संस्थेने निर्धारित केलेल्या मानकापेक्षा जास्त असणे. अर्थात आता हा मधुमेह कसा मोजतात यासाठी रक्ताचा नमुना सॅम्पल घेऊन तो साखरेचे मोजमाप करणारे एक मीटर असते, ब्लड शुगर मीटर, एक स्ट्रीपवर तो रक्ताचा नमुना लावला जातो आणि तो त्या मीटरमध्ये तो घातला जातो. त्यानंतर त्याची ऑटोमॅटिक डिजिटल रीडिंग आपल्याला त्या मीटरमधून मिळते. जे काय अंक असतो तो अंक आपल्याला एम जी पर डेसी लिटर म्हणजे डी एल या युनिटमध्ये आपल्याला ज्ञात होतो. अर्थात याशिवाय एक रक्तातील ग्लुकोजची पातळी मोजण्यासाठी H B A one C ही सुद्धा टेस्ट केली जाते, ज्याला ग्लायकेटेड हिमोग्लोबिन टेस्ट असेही म्हणतात, ज्यामुळे मागील दोन ते तीन महिन्यातील एक सरासरी रक्तातील साखरेची पातळी कळते. याचा उपयोग डॉक्टराला या डायबिटीजच्या स्टॅबिलिटी विषयी माहिती मिळते. साखरेची पातळी मोजणारे ते मीटर दिसतच आहे स्क्रीनवर. या उपकरणाचा वापर रक्तातील साखरेची पातळी मोजण्यासाठी केला जातो. यासाठी सुई टोचून बोटाच्या टोकातून रक्ताचा थेंब काढला जातो आणि हा नमुना एका चाचणी पट्टीवर टेस्टिंग स्ट्रीप असते त्या स्ट्रीपवर लावला जातो.
जे मीटरमध्ये ठेवली जाते त्या रक्ताची साखरेची पातळी दर्शवते. तर H B A one C चाचणी रक्तातील ग्लुकोजचं मागच्या दोन तीन महिन्यातील सरासरी प्रमाण दाखवते. तुमच्या रक्तामध्ये किती ग्लुकोज आहे ते आकडा दाखवते. या चाचणीचा वापर मधुमेह आहे की नाही याची निश्चितसाठी केला जातो आणि उपचाराच्या परिणामकारकतेचे मूल्यांकन करण्यासाठी देखील याचा वापर केला जातो. आता मधुमेहाचे निदान कधी होते? तर मधुमेहाचे निदान करण्यासाठी या रक्तातील ग्लुकोजची पातळी एकशे सव्वीस एम जी पर डी एल किंवा त्याहून अधिक असल्याचे जर दिसून आले तर साधारणतः त्या माणसाला ग्लुकोज म्हणजे मधुमेहाचा रोगाचा प्रादुर्भाव झाल्याचं ॲलोपॅथिक डॉक्टर्स मानतात आणि त्यानंतर त्याला घोषित केलं जातं की तुम्ही मधुमेहाच्या रोगाने ग्रस्त झालेले आहात, त्यांनी जे सुचवलेले औषध असते ते घेणे गरजेचं असतं. कारण याही रोगाला ॲलोपॅथिक व्यवस्थेमधून पूर्णपणे मुळापासून काढून टाकता येत नाही. कारण एकदा का डायबिटीज तुमच्या शरीरात असल्याचं निदर्शनास आलं की नंतर मात्र त्यावर कोणताही उपचार ॲलोपॅथिक यंत्रणेला करता येत नाही. एकच त्यांना एक काही ठराविक औषध आहेत त्यांची, ती औषधं घेत राहणं आणि त्याप्रमाणे त्याला नियंत्रणित ठेवणं गरजेचं असतं. आता त्या साखरेच्या संतुलनाचा उद्भव कशामुळे होतो म्हणाल तर जे आपलं एक लिव्हर आहे, यकृत, त्याला काळीज पण म्हटलं जातं मराठीमध्ये. यकृताच्या खालच्या बाजूला एक स्वादुपिंड असते, त्याला पॅनक्रिया म्हटली जाते. ही पॅनक्रिया ज्या ग्रंथी आहेत या ग्रंथी इन्सुलिन नामक रसायन तयार करतात. परंतु जर या स्वादुपिंडातील पॅनक्रियामधील ज्या ग्रंथी आहेत त्या जर या रसायनाला तयार करू शकल्या नाहीत किंवा त्यांनी समजा इन्सुलिन तयार केलेलंही असेल पण ते जर इन्सुलिन शरीरातल्या ग्रंथी कोशिकेना साखरेचा रेणू तोडण्यासाठी प्रभावीपणे वापरता आलं नाही तरी सुद्धा या रोगाचा प्रादुर्भाव झाल्याचं आढळून येतं. ज्यामुळे पेशींना रक्तातील साखरेचे रेणू ऊर्जोत्पत्तीसाठी त्याचा अंतर्बंध तोडता जर आला नाही, म्हणूनच रक्तामध्ये साखरेचे प्रमाण विशिष्ट निर्धारित प्रमाणापेक्षा जास्त वाढल्याचे आढळून येते. एकशे सव्वीस एम जी पर डेसीलिटर यापेक्षा जर जास्त आढळलं तर शुगर असल्याचं मान्य केलं जातं. अर्थात ग्रंथी कोशिकाच्या या अकार्यक्षम स्थितीमुळे शरीरात अनेक गंभीर आरोग्य समस्या कालांतराने उद्भवू शकतात. यामध्ये नेमकं काय होतं, याची प्रथम लक्षणं म्हणजे शरीराला अशक्तपणा येते. कारण अशक्तपणा येण्याचं कारणच असं आहे की आपल्या शरीराच्या ग्रंथी या ग्लुकोज रेणूला तोडण्यास असमर्थ झाल्यामुळं एनर्जी उत्पत्ती होत नाही आणि शरीरामध्ये एनर्जीच्या म्हणजे ऊर्जेच्या अभावामुळं शरीराला अशक्तपणा येतो. या ऊर्जेची गरज मेंदूला सगळ्यात जास्त असते, तर मेंदूला ही ऊर्जा न मिळाल्यामुळं तिथेही चक्कर येते, चक्कर येऊन कधी कधी पडतो मनुष्य. अशा अपुऱ्या ऊर्जेमुळे अहोरात्र कार्यरत राहणाऱ्या हृदयाच्या कार्यपूर्तीसाठी सुद्धा पुरेशा प्रमाणात ऊर्जा मिळणं गरजेचं असतं आणि त्यामुळे सुद्धा अहोरात्र चोवीस तास अखंडपणे हृदयाच्या धडधड चालू असते. ती धडधड व्यवस्थित जर झाली नाही तर हृदयविकाराची समस्या उद्भवू शकते. कधी कधी डोळ्यांना सुद्धा अंधत्व येण्याची डोळे सुद्धा डोळ्याचं कार्य करण्यास असमर्थ होतात.
शक्यता असते.
कारण या सगळ्या यंत्रणेला चालवण्यासाठी जवळजवळ अगदी आपले हातपाय जरी नाही हलवले तरी सुद्धा स्वस्थ बसलेल्या माणसाला सुद्धा किमान बावीसशे कॅलरीज एनर्जी या आंतरइंद्रियांना चालवण्यासाठी लागते. तर तेवढी एनर्जी या सर्व शरीरातल्या ग्रंथींना तयार करावीच लागते आणि त्यासाठी एकच उपाय आहे, तो म्हणजे ग्लुकोजचे रेणू तोडणे. त्याचबरोबर मज्जासंस्थेचं सुद्धा कार्य व्यवस्थित चालणं मुश्किल होतं, कारण मज्जासंस्थेचं कार्य तर इलेक्ट्रिक करंट म्हणजे विद्युत फोटॉन मुवमेंटवरच चालतं, एनर्जीवरच चालतं. जर एनर्जीच उद्भवली नाही तर त्याचे संकेत किंवा मेंदूचे आदेश याचंही दळणवळण व्यवस्थित चालत नाही आणि तेही कार्य ठप्प होतं. आता मधुमेहाचे प्रकार जर विचारात घेतले तर मुख्य प्रकार दोन मानले जातात. टाईप वनचा मधुमेह जो असतो तो शरीरातील इन्शुलिन उत्पादक जे पॅनक्रियाच्या पेशीवरच रक्तातील अतिरिक्त कार्बन धुळीचा प्रादुर्भाव होतो आणि त्यामुळे त्यांचं जे कार्य आहे ते मंद, आळशीपण होतात आणि निष्क्रिय झाल्याने त्या इन्सुलिन रसायन तयार करणे थांबवतात किंवा त्या करू शकत नाहीत. पॅनक्रियाच्या ग्रंथी या इन्सुलिन नामक रसायनालाच उत्पन्न करतात, पाझरतात जठरामध्ये, रक्तामध्ये. तर त्या ग्रंथीवरच ह्या धुळीचा प्रादुर्भाव होतो. म्हणजे कार्बनचे जे रक्तातले अतिरिक्त अणू जे वारंवार रक्तामध्ये फिरत राहतात, रक्ताभिसरण संस्थेमध्ये त्यांचा प्रादुर्भाव होतो. जेव्हा धुळीचे कण स्निग्धतेमुळे ग्रंथिकोशावर येऊन पडतात, चिकटतात, ग्रंथिकोश मंद आणि आळशी निष्क्रिय होतात. इन्सुलिन उत्पत्तीचं त्यांचं जे कार्य आहे ते कार्य थांबतं. तेव्हा या रक्तातील शर्करा वृद्धीला टाईप वन डायबिटीज म्हटलं जातं. अर्थात हा स्वयंप्रतिकार शक्तीच्या अभावाने उद्भवणारा रोग असल्यामुळं म्हणजे ऑटो इम्युनी डिसीज आहे. ऑटोमॅटिक इम्युनिटी त्याची कमी झाल्यामुळं म्हणजे पॅनक्रियामधल्या ग्रंथीवर हा उद्भवतो. यात रक्तातील कार्बन अपोदघातक मल व स्वादुपिंडातील इन्सुलिन तयार करणाऱ्या पेशींना निष्क्रिय करतात, तेव्हा शरीरातील इन्सुलिनची निर्मिती होत नाही. या प्रकाराने लहान मुलांना सुद्धा किंवा तरुण प्रौढांना सर्वांना अशा रोगाचं निदान होऊ शकतं. याचं प्रमाण मात्र कमी आहे. म्हणजे जेवढे काय डायबिटीजचे पेशंट आहेत त्यापैकी फक्त दहा टक्के लोकांना अशा टाईप वन प्रकारचा मधुमेह होतो. टाईप टू हा मधुमेह जो आहे यामध्ये सुद्धा शरीर जे इन्सुलिन तयार करत किंवा करण्यास सक्षम असायला पाहिजे, परंतु असत नाही. पॅनक्रियाच्या ज्या ग्रंथी आहेत ते इन्शुलिन तयार करत नाहीत किंवा तयार झालेल्या इन्शुलिनचा शारीरिक ग्रंथी उचित वापर करून ऊर्जोत्पत्ती करू शकत नाहीत. हा मधुमेह अनुवंशिकतेच्या अनुषंगानं जडतो. म्हणजे आई वडील किंवा त्यांचे आजोबा पंजोबा जर डायबिटीज रोगाने ग्रस्त असतील तर त्यांच्या आर एन ए डीएनएच्या रचनेमध्येच प्रादुर्भाव होतो आणि मग त्यामुळं प्रामुख्याने हा प्रौढ व्यक्तीवर त्याचा परिणाम होतो. म्हणजे एकदम लहानपणी याचा उद्भव दिसत नाही, प्रौढ व्यक्ती झाल्यानंतर या प्रकारचा रोग होतो आणि रक्तात अतिरिक्त शर्करा साखर वाढत जाते, कारण ते शरीराला वापरता येत नाही. भोजन करतो त्यामधून शर्करा तर उत्पन्न होतच असते, ग्लुकोज रक्तामध्ये शोषून फेकलं जातं, त्यामध्ये ग्लुकोजचं प्रमाण वाढत जातं. आणि एक तिसरा प्रकार आहे मधुमेहाचा, तो म्हणजे केवळ गर्भावस्थेमध्ये महिलांना होतो. हा मधुमेह गर्भावस्थेमध्ये होत असल्यामुळं शक्यतो या ते सामान्यतः नाहीसं होतं.
प्रसूतीनंतर.
तरीही अशा गर्भावस्थेमध्ये आईला झालेल्या डायबिटीजमुळं भविष्यामध्ये त्या बाळाला टाईप टू मधुमेह होण्याचा धोका संभवतो. अर्थात ग्लुकोज साखर प्रामुख्याने अन्न आणि पेयामध्ये असलेल्या कार्बोदकापासून तयार होते. कार्बोदक म्हणजेच ग्लुकोज आहे, हाच एक ऊर्जेचा स्रोत असतो शरीरामध्ये. म्हणून रक्ताभिसरण संस्थेमधून शरीराच्या सर्व पेशींना ऊर्जेसाठी ग्लुकोज वाहून नेले जाते आणि हे ग्लुकोज रक्तप्रवाहात असते आणि या ग्लुकोजच्या रेणूला तोडण्याचे काम सर्व शरीर ग्रंथी करतात. कुठल्याही ग्रंथी शरीरामध्ये ऊर्जा उत्पत्ती करणे एकच काम असतं, शरीराला सक्रिय ठेवणे, उत्तेजित तेजित ठेवणे, त्यासाठी ग्लुकोजचे रेणू तोडत राहतात तेव्हा ऊर्जा उद्भवते. शुगरचे रेणू तोडण्यासाठी शरीरातल्या ग्रंथींना इन्सुलिन नामक रसायनाची आवश्यकता असते. साखरेचे रेणू उपलब्ध असताना सुद्धा जर हे इन्सुलिन रसायन मिळालं नाही तर त्या ग्रंथींना तो रेणू बंद तोडता येत नाही. म्हणजे ही ग्लुकोजचे रेणू तोडण्याची किल्ली आहे, इन्स्ट्रुमेंट आहे, शस्त्र आहे ते. उदाहरणार्थ जर दगड तोडणाऱ्या माणसाला जर घन दिला नाही तर तो मोठी दगडाची शिळा तोडू शकणार नाही. विशेष म्हणजे हातोडी घन असल्याशिवाय कुठलाही दगड तोडता येत नाही. म्हणून हे इन्सुलिन एक शस्त्र आहे आणि ह्या शस्त्राच्या उपयोगानं शरीराच्या ग्रंथी आपल्या शरीरामध्ये ऊर्जा उत्पत्ती करण्यासाठी साखरेच्या रेणूंना तोडतात. म्हणजे इन्सुलिन हे संप्रेरक आहे. जर तुमचे स्वादुपिंड पुरेसे इन्सुलिन बनवत नसेल किंवा तुमचे शरीर ते योग्यरित्या वापरत नसेल तर तुमच्या रक्तप्रवाहात ग्लुकोज जमा होते, म्हणजे हायपरग्लायसेमिया असं त्याला म्हटलं जातं इंग्लिशमधून. टाईप टू मधुमेह हा सर्वात सामान्य प्रकार आहे, कारण मधुमेहाच्या एकूण रुग्णापैकी जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोक याच आजाराने ग्रस्त असतात. हा सहसा प्रौढ व्यक्तीमध्ये आढळणारा, साधारणतः चाळीस वर्षापेक्षा जास्त वयाच्या लोकांना या रोगाचा प्रादुर्भाव होतो. विशेष म्हणजे वाढत्या लठ्ठपणामुळे कमी वयाच्या तरुण व्यक्तींना सुद्धा या रोगाचा प्रादुर्भाव होत असल्याचं दिसून येत आहे. अन्नामुळे रक्तात साखरेचे अनियंत्रित शोषण होते. जे अन्न खातो ते जर अभक्ष्य असेल किंवा अतिभक्षण असेल तर त्यामुळं जे काय ग्लुकोज आपल्या शरीरामध्ये तयार होतो, भरपूर साखर शोषली जाते, अनियंत्रित शोषण पण होतं. काही साखर फॅटमध्ये परिवर्तित होऊन शरीरामध्ये अनठाई ग्रंथिकोशाची वृद्धी होऊन आणि मग ते शरीराचं वजन वाढणं या अनठाई साखरेमुळे होतात. अर्थात सकाळी रिकाम्या पोटी रक्तातील साखरेची पातळी जर मोजली एम जी प्रति डी एल मर्यादेपेक्षा जर जास्त झाली तर शरीरारोग्य निकषानुसार व्यक्तीला मधुमेह झाल्याचं मानलं जातं आणि शरीराच्या दैनिक कार्यसिद्धीसाठी ऊर्जा उत्पादन आवश्यक आहे.
शंभर.
त्यासाठी साखरेचे आण्विक बंध तोडणे आवश्यक आहे आणि यासाठी स्वादुपिंडाच्या ग्रंथी चोवीस तास जठरामध्ये रक्तामध्ये इन्सुलिन रसायन उत्सर्जित करतात. साखरेचे आण्विक बंध तोडण्यासाठी या इन्सुलिन रसायनाचा शस्त्र म्हणून वापर केला जातो. इन्सुलिन रसायनाच्या साहाय्याने शरीर ग्रंथी ऊर्जोत्पत्ती करतात. शारीरिक सर्वेंद्रियाच्या कार्यपूर्तीसाठी शरीर ग्रंथींना ग्लुकोज रेणू बंध विघटन करणं आवश्यक असतं. म्हणून रक्तातील साखरेची पातळी सुद्धा नियंत्रणात ठेवली पाहिजे. जर रक्त निष्कारण भटकणाऱ्या कार्बन धुलीकणाच्या या प्रादुर्भावाने माखल्या गेल्या तर स्वादुपिंड ग्रंथी निष्क्रिय होऊन पुरेशा प्रमाणात इन्सुलिन स्राव निर्माण करत नाहीत. इन्सुलिन रसायनाशिवाय ग्रंथी साखरेचे बंध तोडू शकत नाहीत. परिणामी रक्तात पुरेशी साखर असूनही ऊर्जा निर्माण होत नाही आणि त्यामुळे शरीराला अशक्तपणा जाणवतो आणि रक्तात मुक्त साखरेचे प्रमाण वाढते. म्हणून मधुमेह रोग म्हणजे रक्तातील उर्वरित मुक्त साखरेचे अतिरिक्त प्रमाण होणे. या अतिरिक्त साखरेचा शरीरातील अंतरावयावर वाईट परिणाम होतो. अनुवंशिक परंपरेमुळे मधुमेह रोग बालवयात सुद्धा दिसू लागतो. या रोगाने ग्रस्त व्यक्ती नियमित औषधे, डॉक्टरच्या सल्ल्याने दैनंदिन जीवनशैलीत बदल करून आपल्याला सांगितलेले पाठीमागचे अन्नोत्पत्तीचे भाग, अंतरावयव इंद्रियाचे तिसऱ्या प्रकरणातील भाग हे जर आपण व्यवस्थित सगळे व्हिडिओ जर पाहिले तर या सगळ्या गोष्टी आपल्याला सहजपणे समजून येऊ शकतात, त्याची कारणं आपल्याला समजून येऊ शकतात. अर्थात योग्य आहाराचे पालन करून या रोगावर नियंत्रण ठेवू शकतात. या रोगामुळे थेट अकाली मृत्यू होत नाही, कारण आपण नियमित औषधं घेतली तर त्याच्यावर तितका प्रादुर्भाव होत नाही. या रोगामुळे अन्य अंतरिंद्रियाच्या ग्रंथिकोशावर त्याचा दुष्प्रभाव होऊ शकतो. अंतरावयाच्या ग्रंथी निष्क्रिय होण्याची शक्यता बळावते. त्यामुळं मधुमेहाला अन्य रोगोत्पादक म्हणजे जनक मानलं जातं. आपल्या शरीरामध्ये जर वावरत राहिला आपोआप त्यामुळे मूत्रपिंड, यकृत, डोळ्याच्या कार्यावर सुद्धा विपरीत परिणाम होण्याची शक्यता असते. मेंदूवर सुद्धा दुष्परिणाम होतात. अर्थात परिणामी निर्धारित वेळेपूर्वी रुग्णांचा मृत्यू होण्याची शक्यता संभवते. ही आपत्कालीन परिस्थिती निर्माण होते. हळूहळू हे सगळे रोग आपल्याला मृत्यूच्या दिशेने घेऊन जातात. आता मागच्या काही रोगाविषयी आपण पाहिलेलंच आहे.
कर्करोगाविषयी, हार्ट अटॅक विषयी, तसेच उच्च रक्तदाबाविषयी पाहिलेलं आहे. सगळे जे असाध्य रोग आहेत हे एकदा का आपल्या शरीराला जडले ते कधीच आपलं बस्तान या शरीरामधलं उठवत नाही, कारण ते निघून जात नाहीत, आपल्यालाच घेऊन जाण्याची ती व्यवस्था त्यांनी केलेली असते. म्हणून हळूहळू हे शरीर मृत्यूच्या दिशेनं प्रवास करतं. अशा प्रकारे मधुमेह झाल्यानंतर मधुमेह पुन्हा अन्य रोगांना, हार्ट अटॅक, कोलेस्ट्रॉल आणि त्यानंतर मेंदूचे रोग, मेंदूमध्ये काही ट्यूमर होणं, या सुद्धा गोष्टी या मधुमेहामुळे होतात. किडनी फेल होणं, मूत्रपिंड म्हणजे युरिन ट्रॅक्शन करणारी ही जी यंत्रणा आहे ही यंत्रणा सुद्धा बिघडते. अंतरावयवाचे, फुफ्फुसाचे पण कार्य बऱ्याच वेळेस धोकादायक मध्ये जातात आणि असे विपरीत परिणाम या शरीरावर दीर्घकाळ होत राहतात. अर्थात तुम्ही जर लक्षात घेतलं असेल, हे माझे चार पाच व्हिडिओ पाठीमागे पाहिला असेल तर या सगळ्या रोगाच्या उद्भवाचं एकमेव कारण आहे ते म्हणजे आपल्या रक्तात भटकणारा अवांतर आणि अतिरिक्त कार्बन. कार्बन हा एकच घटक संपूर्ण रोगाचा जनक आहे. मग कुठलाही असाध्य रोग असू द्या, कर्करोग असू द्या, हार्ट अटॅक असू द्या, कोलेस्ट्रॉल फॉर्मेशन असू द्या किंवा मधुमेह असू द्या किंवा आणखीन कोणता शारीरिक रोग असला तरी सुद्धा या सर्व रोगाचा जनक एकच आहे, तो म्हणजे कार्बन. अर्थात या कार्बनला काढण्यासाठी काय उपाय करावा लागतो हे आपण पाचव्या पूर्ण प्राणायाम प्रकरणामध्ये सविस्तरपणे सांगितलेलं आहे, तर तेही भाग सगळे आपण पाहावे. झालेला मधुमेह सुद्धा पूर्णतः ठीक होऊ शकतो.
यावर काय
उपाय म्हणाल तर पहिला उपाय म्हणजे पथ्यपालन, म्हणजे आपण जे आहार सेवन करतो हा सगळ्यात शुद्ध असला पाहिजे, मिताहारी असलं पाहिजे, म्हणजे आवश्यक तेवढंच आपण भोजन करायला पाहिजे. अतिभोजन आणि अभक्ष्यभक्षण हे दोन्ही टाळले पाहिजेत. प्रथम आणि द्वितीय श्रेणीचं अन्न घेणं गरजेचं आहे. प्रथम श्रेणीचे म्हणजे फळं, द्वितीय श्रेणीचे म्हणजे कच्ची वनस्पतीचे उपांग आपण सेवन करू शकतो. काकडी, गाजर, मुळा, रताळे कच्चे खातो. तृतीय श्रेणीचं अन्न आहे ज्याला अग्निसंस्काराने आपण शिजवून भाजून खातो, ते सुद्धा मर्यादित सेवन करण्याची गरज आहे, जास्त सेवन करू नये. चौथा प्रकार जे आहे तो पण अग्निसंस्कारित करून खातो, ते अन्न निषिद्ध अन्न आहे, ज्याला आपण मांसाहार, मसालेदार पदार्थ म्हणतो, खाऊ नयेत, कारण यामुळेच रोग जडतात. हेच व्यवस्थित समजून घेण्यासाठी आपण भाग क्रमांक दोन पॉईंट आठ पाहावा, पाहिला नसेल तर अवश्य पाहावा आणि पाहिला असेल तर पुन्हा पाहावा. आणि दुसरा अतिशय प्रभावी एकच उपाय आहे, तो म्हणजे मनाला शक्य तितका नियमित प्राणायाम करण्यास भाग पाडणे. प्राणायाम करायचं म्हटलं तर मनाच्या उपस्थितीशिवाय प्राणायाम होत नाही. आणि जो निसर्गता प्राकृतिक हवा आपल्या फुफ्फुसामध्ये आवागमन होतं त्याला श्वास, प्रश्वास किंवा उच्छ्वास म्हटलं जातं. श्वासोच्छ्वास म्हणजे मनाच्या नकळत जी हवा फुफ्फुसामध्ये जाते आणि बाहेर येते, ती हवा फुफ्फुसाचं काम तीस टक्के, चाळीस टक्के ते पन्नास टक्के मॅक्झिमम करते.
त्यापेक्षा जास्त ती करू शकत नाही. म्हणून हे प्राणायाम ही एकच क्रिया आहे जे रक्तातील कार्बनचे प्रमाण कमी करू शकते, कारण रक्तात भटकणारा अतिरिक्त कार्बन हा एकच मल घटक शरीरात अशा असाध्य रोगाच्या उद्भवाचा खरा जनक असतो. त्याच्या निष्कासनासाठी विशेष म्हणजे प्रामाणिकपणे दीर्घ प्राणायाम करण्याचे मनाला व्यसन लागणं महत्वाचं आहे. शेवटी तुमच्या शरीराच्या व्याधीतून तुम्हाला मुक्त व्हायचे तर तुम्ही प्राणायाम करण्यामध्ये किती प्रामाणिक आहात आणि अधिकश अधिक फलम म्हणजे अधिकाधिक तुम्ही प्राणायाम किती करू शकता त्या बाबतीत तोही तुम्ही भाग पाहणं गरजेचं आहे, कारण त्याचाही आढावा पाच पॉईंट पाच या भागामध्ये सांगितलेला आहे. अर्थात पाच पॉईंट चार, पाच पॉईंट सहा, पाच पॉईंट सात हे जे भाग आहेत ते सुद्धा आपण पाहून घ्यावे, म्हणजे आपल्याला त्याविषयी संपूर्ण माहिती मिळू शकते. रक्तातील कार्बनचा जो प्रादुर्भाव आहे कमी होऊन स्वादुपिंडाची कार्यक्षमता वाढते. स्वादुपिंडाची म्हणजे पॅनक्रियाची, यकृत सुद्धा सुदृढ राहतं, सशक्त राहतं आणि व्यवस्थित आपलं कार्य करायला लागतं. झालेला मधुमेह सुद्धा पूर्णतः ठीक होऊ शकतो. त्यासाठी प्रथम दर्जेचं अन्न सगळ्यात जास्तीत जास्त घेणं गरजेचं आहे. म्हणजे माणसाने बारा वाजेपर्यंत फळाहार स्वीकारला तर ऑटोमॅटिक हा मधुमेह कमी होतो. त्याच्यानंतर सॅलड म्हणजे दुसऱ्या श्रेणीचं अन्न घ्यावं आणि गरज पडली तर अन्न संस्कारित अन्न आपण सेवन करावं, ते पण मोजक्या मापाने, जास्त खाऊ नये. पोटातूनच रोगाचा उद्भव होतो असं म्हटलं जातं. त्यामुळेच अतिभक्षण आणि अभक्ष्यभक्षण कधीही कुठेही चाट मसाले असे पदार्थ खाऊ नयेत. आणि विशेष दुसरं म्हणजे जाणीवपूर्वक प्रामाणिकपणे अधिकाधिक प्राणायाम करण्याची गरज आहे, एवढी फक्त करावी. आणि एवढं मी या माध्यमाने आपल्या संपूर्ण श्रोत्यांना, प्रेक्षकांना सांगू इच्छितो. या जगामध्ये जगामध्ये मी म्हणतोय दोनच प्रकारचे रोग आहेत, ते म्हणजे संसर्गजन्य रोग आणि असाध्य रोग. असाध्य रोगामध्ये कर्करोग म्हणा, हार्ट अटॅक म्हणा, कोलेस्ट्रॉल म्हणा, किडनी फेल्युअर म्हणा, मधुमेह म्हणा, हे सगळ्या प्रकारचे जे काही रोग आहेत ते शरीरामध्ये उत्पन्न होतात, ते फक्त आणि फक्त एका कार्बनमुळे उत्पन्न होतात, एवढं लक्षात ठेवा. या रोगावर कोणतंही ॲलोपॅथिक औषध पूर्णतः त्या रोगांना बरं करू शकत नाही. या सगळ्या रोगांना फक्त ॲलोपॅथिक औषधांनी नियंत्रणात ठेवलं जातं, त्याची मर्यादा नियंत्रणात ठेवली जाते, पण त्याला निर्मूळ केलं जात नाही, ते पूर्णतः बरे करता येत नाही. परंतु जर प्रामाणिक प्राणायाम केला, अधिकाधिक प्राणायाम केला, त्यासाठी आपण प्राणायाम किती करावा, पाच पॉईंट चार पाहावा, पाच पॉईंट सहा पहा, हे सगळे भाग तुम्ही जर व्यवस्थित पाहून घेतले तर आपल्याला प्राणायामाची गरज कळेल आणि प्राणायामाची गरज किती ही जर आपल्याला समजली तर आपण तो प्राणायाम नियमित मनाला त्याचं व्यसन लागेल, हे माझी खात्री आहे. जर आपण हे सगळे भाग पाहिले तर आपण हे खरोखर प्राणायाम नियमितपणे करू शकता.